राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
अनेक सर्वसामान्य लोकांचे संसार उद्ध्वस्त करणारा गुटखा मटका पट्टणकोडोलीत मात्र जोमात सुरू आहे. अन्न प्रशासन, पोलीस प्रशासनाची डोळेझाक होत आहे. गुटख्यामुळे कॅन्सरसारख्या भयान व्याधींनी त्रस्त झालेली अनेक कुटुंबाची दशा पाहून महाराष्ट्र सरकारनं जुलै दोन हजार बारामध्ये गुटखा विक्री कायदा अंमलात आणला. पण या कायद्याची पायमल्ली करत ठराविकांना हप्ता देऊन आजही गुटखा, सुगंधी सुपारी विक्री मोठ्या प्रमाणात केली जाते. सध्या पट्टणकोडोली आणि परिसरात ही विक्री किराणा दुकान, पानटपरी, बेकरी दुकानातून राजरोसपणे मोठ्या प्रमाणात केली जाते. कमी पैशात रात्रीतून श्रीमंत होण्याची स्वप्न पाहत मटक्यामध्ये अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. हा मटका घेणारी मंडळी मात्र गावात राजरोसपणे दुकाने मांडून मटका घेतात. अनेक जण चालत फिरत मोबाईलवरून हा धंदा करताना दिसत आहेत. अगदी गावातील भर चौकात नवीन स्टँडजवळ हा मटका चालतो, पण याची चाहूल पोलीस प्रशासनाला का बरं नसावी? का हप्ता पद्धतीमुळेच पोलीस प्रशासन आणि अन्य प्रशासन याकडे डोळेझाक करत आहे? गेल्या काही वर्षांपासून याबाबत एकही गुन्हा नोंद का झाला नसावा? संसाराची राखरांगोळी करणाऱ्या मटका गुटखा विक्री करणाऱ्यांवर पोलीस प्रशासन, अन्न प्रशासन कारवाई करणार का, की अजूनही किती संसारांची वाट लागते ते पाहणार, असा संतप्त सवाल महिला वर्गातून उपस्थित केला जातोय. एस बी न्यूजसाठी पट्टणकडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.